सर्वप्रथम आत्म्याला तिच्या संपूर्ण आयुष्याचा आरसा दाखवला जातो. प्रत्येक पुण्यकर्म तिच्या चेतनेत समाधान आणि प्रकाशाची ज्योत पेटवतो, तर प्रत्येक पापकर्म तिला भीती आणि पश्चात्तापाने व्यापून टाकतो. यमदूत हळूच सांगतात, आता तुझा या लोकातील वेळ संपला आहे. मित्रांनो, आता जाणून घेऊया तो गूढ काळ जो आत्मा मृत्यूनंतर तेराव्या दिवसापर्यंत अनुभवते. गरुड पुराण सांगतो की मृत्यूनंतर आत्मा अजून तेरा दिवस या लोकातच राहतो. पण ती स्थिती सामान्य नसते. तो एक गूढ आणि अदृश्य प्रवास प्रारंभ असतो. पहिले तीन दिवस हे भ्रम, मोह आणि अज्ञानाचे दिवस असतात. आत्मा आपल्या मृत्यूला स्वीकारत नाही. ती आपल्या घरातच भटकत राहते, आपल्या प्रियजनांशी बोलायचा प्रयत्न करते, पण तिचा आवाज कोणालाच ऐकू येत नाही. जर मृत्यू वेदनादायक, दुःखद किंवा हिंसक असेल तर आत्मा अस्वस्थतेने, वेदनांनी आणि गोंधळाने भरभरून जाते. चौथ्या ते दहाव्या दिवशी आत्म्याला हळूहळू सत्याची जाणीव होऊ लागते. तिला समजते की आता या शरीराचा भाग आपण राहिलेले नाहोत. जर कुटुंबाने धार्मिक विधी नियमानुसार क्रिया केल्या असतील तर आत्म्याला थोडा आराम मिळतो. पण ज्या आत्म्याच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या अशांत आणि अस्थिर राहतात. अकराव्या ते तेराव्या दिवशी आत्म्याचे निरोपाचा काळ येतो. त्यावेळी पिंडदान आणि श्राद्धाच्या कर्मामुळे आत्म्याला पुढील लोकांचे दरवाजे उघडतात. ज्या व्यक्तीने जीवनात धर्म आणि पुण्य कमावलेले असते त्याला देवदूत स्वर्गाकडे घेऊन जातात, पण ज्याच्यावर पापाचे ओझे असते त्याला यमदूत नरकात घेऊन जातात. आता पाहूया आत्मा संकेत कसे देते. जेव्हा एखादी आत्मा मोहात अडकलेली असते तेव्हा ती अनेक रहस्यमय संकेत देत असते की स्वप्नात येणे, घरात अचानक दृश्य सुगंध पसरणे, दिवे आपोआप लागणे किंवा विझणे, अचानक थंड वाऱ्याचा झोत जाणवणे हे सर्व आत्म्याची मौन हाक असू शकते. गरुड पुराण सांगते की मृत्यूनंतर आत्मा स्थूल शरीर सोडतो, पण त्याची चेतना टिकून राहते. ती बघू शकते, ऐकू शकते, पण बोलू शकत नाही, कारण तिच्याकडे ध्वनी निर्माण करणारे शारीरिक अवयव उरत नाही. पण जेव्हा भावना तीव्र असतात तेव्हा आत्मा न बोलताच संवाद साधते. कधी ती स्वप्नामध्ये येते तर कधी कोणता दिव्य सुगंध जाणवतो, कधी घरातील उपकरणे आपोआप बंद किंवा सुरू होतात. हे सर्व आत्म्याचे मौन संकेत असतात. मोक्षप्राप्त आत्मा परमात्म्यात विलीन होते आणि पुन्हा परत येते. आणि जी आत्मा स्वर्ग किंवा नरकात जाते ती आपल्या कर्माचे फळ भोगत असते आणि पृथ्वीवरील व्यवहारात सहभागी होत नाही. मात्र ज्या आत्म्याच्या इच्छा अपूर्ण राहिलेल्या असतात त्या आत्मा भटकत राहत असतात. त्या कधी कधी संकेत देऊन मदतीची अपेक्षा करतात. गरुड पुराण सांगते की आपले पूर्वजन्म पितृलोकात वास करतात आणि जेव्हा त्यांच्या वंशजांकडून श्रद्धेने तर्पण किंवा श्राद्ध केले जाते, तेव्हा ते प्रसन्न होतात आणि आशीर्वाद देतात. जर कुटुंबावर एखादे संकट येणार असेल, तर पितरांचे आत्मा काही संकेत देतात. कधी स्वप्नात, कधी अंतर्मनातून. जर एखादी दिवंगत आत्मा पुन्हा पुन्हा स्वप्नात येत असेल, तर समजा ती आपल्याला काही संदेश द्यायचा प्रयत्न करत आहे. गरुड पुराणानुसार हे स्वप्न केवळ योगायोग नसतो, तर ते एक सूक्ष्म संदेश असतो. अनेक लोक सांगतात की ते अचानक एखाद्या अपघातातून वाचले किंवा त्यांना वाटले की एखादी अदृश्य शक्ती त्यांच्यासोबत आहे. ती शक्ती कदाचित आपल्या पूर्वजांची आत्मा असते, जी संकटकाळात आपली रक्षा करते. जेव्हा घरात श्राद्ध, पिंडदान किंवा धार्मिक पठण होते, तेव्हा आत्मा प्रसन्न होतात आणि त्या घरात सकारात्मक ऊर्जा निर्माण होते, जी कुटुंबाला मानसिक शांती, सुरक्षा आणि समृद्धी प्रदान करते. आत्म्याला कधी स्वप्नात, तर कधी विचारात, तर कधी आभासाच्या माध्यमातून आपले निर्णय प्रभावित करतात. हा एक सूक्ष्म संवाद असतो, ज्यात प्रेम, इशारा आणि आशीर्वाद लपलेले असतात. आत्म्यांना प्रसन्न करण्यासाठी आपण दरवर्षी श्राद्ध आणि पिंडदान करणे आवश्यक असते. गरुड पुराणात पितृ स्तोत्र, महामृत्युंजय मंत्र याचा पठण करा आणि गरजूंना अन्नदान व दान द्या. यामुळे पितृ आत्मा प्रसन्न होतात आणि कुटुंबाचे रक्षण करतात. पण ज्या आत्मा अपूर्ण इच्छांमध्ये अडकलेल्या असतात, त्या कधीकधी अडथळा बनू शकतात. त्यांना शांती मिळवून देण्यासाठी विशेष पूजा, दान आणि मंत्रजप आवश्यक असतो. मित्रांनो, कधी कधी तुम्हाला असे वाटले आहे का की जेव्हा तुमचे आयुष्य डगमगत असते, तेव्हा एखादी अदृश्य शक्ती तुम्हाला मार्ग दाखवत असते? ती शक्ती कधी तुमच्या पूर्वजांची आत्मा असते, कधी ईश्वराचा संकेत आणि कधी तुमच्या पुण्यकर्माची छाया. जर तुम्हाला अशा अनुभूती कधी आली असेल, तर कृपया कमेंटमध्ये जरूर लिहा. मित्रांनो, चला आता जाणून घेऊया की मृत्यूनंतर आत्मा कोणाचा शोध घेत असते? आईचा, मुलाचा की पती-पत्नीचा? हा प्रश्न जितका भावनिक आहे, तितकाच खोलही आहे. याचे उत्तर आपल्याला गरुड पुराण, ब्रह्मवैवर्त पुराण आणि आत्मा जागृतीशी संबंधित संतवचनांमध्ये सापडते. आत्मा कोणाचा शोध घेते? एक आत्मा मृत्यूनंतर सर्वात आधी त्या नात्याचा शोध घेत असते, ज्या नात्याशी तिचा सर्वाधिक मोह, प्रेम किंवा अधुरी भावना जोडलेली असते. जर आईबद्दल खूप मोह, सेवा, चिंता किंवा अपूर्ण भावना राहिलेल्या असतील, तर आत्मा आईचाच शोध घेतो. जर मुलाप्रती अपूर्ण प्रेम, काळजी किंवा कोमल भावना असतील, तर आत्म्याला मुलाच्या आजूबाजूला भटकते. जर पती-पत्नीमध्ये खूप गहिरं प्रेम, अपूर्ण सहवास किंवा प्रचंड ओढ राहिलेली असेल, तर आत्मा त्या जीवनसाथीचा शोध घेत असतो. आत्म्याला नात्याच्या नावाने नव्हे, तर भावनेने ओढले जाते. मृत्यूनंतर आत्म्याला कोणतेही नाव, पद, ओळख लागत नाही. ती केवळ एक भावना, एक ऊर्जा स्वरूप असते. ती त्या व्यक्तीकडेच खेचली जाते, जिच्याशी तिचा सर्वात मोठा संकल्प, मोह अथवा अधुरी भावना जोडलेली असते.